मित्रांनो, सेकंड हँड कार खरेदी करायची म्हटल्यानंतर आपल्यासमोर खूप सारे प्रश्न उभे राहतात की कोणत्या कंपनीची कार घेतली पाहिजे, कोणत्या बजेटमध्ये कोणती कार घेतली पाहिजे, त्याचं रनिंग किती झालेलं असलं पाहिजे, त्या गाडीची कंडिशन कशी असली पाहिजे, हे खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. त्यासाठीच आपण एक ते तीन लाखाच्या बजेटमध्ये कोणती कार घ्यावी हाही व्हिडिओ बनवला आहे आणि चार ते सात लाखाच्या बजेटमध्ये कोणती कार घ्यावी हाही व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, त्या ज्या व्हिडिओमध्ये आपण कार सांगितल्या आहेत त्या रेप्युटेड ब्रँडच्या, म्हणजे ज्या ब्रँडची सर्व्हिस पूर्ण महाराष्ट्रभर अवेलेबल आहे, ज्यांची सर्व्हिस क्वालिटी चांगली आहे, ज्यांच्या गाड्यांची इंजिन रिलायबल आहेत आणि गाड्यांमध्ये स्पेस चांगला आहे, अशा कारच मी तुम्हाला त्या दोन व्हिडिओमध्ये रिकमेंड केल्या आहेत. तशाच प्रकारे आज आपण पाहणार आहोत सात ते दहा लाखामध्ये सर्वात बेस्ट कार सेकंड हँडमध्ये कोणत्या आहेत आणि कोणत्या गाड्या तुम्ही सेकंड हँडमध्ये या प्राईस ब्रॅकेटमध्ये घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Autodhyan यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता पाहूया आपण कोणत्या गाड्या तुम्ही या बजेटमध्ये घेतल्या पाहिजेत. आज आपण पाहणार आहोत सात ते दहा लाखाच्या बजेटमध्ये कोणत्या गाड्या ह्या नक्कीच तुम्ही कन्सिडर करू शकता याबद्दलची माहिती. त्यामध्ये सगळ्यात सुरुवातीला येतं ते ब्रँड म्हणजे मारुती सुझुकी. मित्रांनो, ह्या ब्रँडच्या गाड्या सेफ आहेत की नाही हा खूप वेगळा विषय आहे, पण रिलायबिलिटी यांची चांगली आहे, मेंटेनन्स कॉस्ट यांची खूप कमी आहे, खूप प्रॅक्टिकल कार ही मारुती सुझुकी बनवत असते. त्यासोबतच मारुतीचं मायलेज ही खूप चांगलं आहे, त्यामुळं मी तुम्हाला या गाड्या रिकमेंड करणार आहे, कारण यांची पार्ट अवेलेबिलिटी, यांचं नेटवर्क, सर्व्हिस नेटवर्क आणि सर्व्हिसमध्ये चांगली सर्व्हिस हे मारुती सुझुकी आपल्याला नेहमीच देत असतं. सर्वात पहिली मी तुम्हाला मारुतीची गाडी रिकमेंड करेल ती म्हणजे मारुती सुझुकीची बलेनो. ही गाडी दोन हजार अठराच्या पुढील व पन्नास हजार किलोमीटर रनिंग झालेली असावी. ही गाडी तुम्ही सात लाखाच्या पुढे घेऊ शकता आणि चांगल्या कंडिशनमधली तुम्हाला गाडी या बजेटमध्ये मिळू शकते. यानंतरची गाडी येते मित्रांनो मारुती सुझुकीची one of the best car, जिला सेफ्टी रेटिंगमध्ये फोर स्टार रेटिंग मिळालं होतं. अशी कार हार्टेक प्लॅटफॉर्मवरतीच ती बनवली होती, पण तिचं सेफ्टी रेटिंग सगळ्यात जास्त आहे ती म्हणजे मारुतीची ब्रेझा. मित्रांनो, ही गाडी खूप बेस्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझेल इंजिन आणि पेट्रोल इंजिन हे दोन्ही ऑप्शन मिळू शकतात. तुम्ही गाडी दोन हजार सोळाच्या पुढील ब्रेझा कधीही घेऊ शकता, फक्त त्या गाडीचं रनिंग हे पन्नास ते साठ हजार किलोमीटर झालेलं असावं. ही गाडी तुम्हाला सात लाखापासून दहा लाखाच्या बजेटमध्ये वेगवेगळे व्हेरियंट मिळू शकतात. डिझेल इंजिन असेल तर थोडीशी प्राईस हाय असेल, त्यामध्ये झेड डी आय प्लस असेल, झेड एक्स आय प्लस असेल तर त्याची प्राईस थोडीशी हाय असेल, L X I, L L D I ह्या गाड्या असतील तर ते तुम्हाला स्वस्तात मिळू शकतील. मी जे तुम्हाला ह्या गाड्या सांगत आहे हे बेस व्हेरियंट किंवा सेकंड बेस सांगत आहे, त्यानुसार मी ह्या किमती सांगत आहे तुम्हाला. सात लाखापासून नऊ ते दहा लाखापर्यंत तुम्हाला बेस्ट कंडिशनमधली मारुती सुझुकीची गाडी ब्रेझा ही मिळू शकते. यानंतर येते मित्रांनो मारुती सुझुकीची एस क्रॉस. ही गाडी एकदम बेस्ट मारुतीने बनवलेली कार होती. या गाडीची राईड अँड हँडलिंग क्वालिटी सर्वात बेस्ट होती, सेफ्टी चांगली होती, गाडीतलं इंटिरियर जे आहे ते प्रीमियम फिनिशमध्ये होतं. तर ही गाडी देखील तुम्ही दोन हजार एकोणीसच्या पुढची दोन हजार बावीसपर्यंतची आठ ते नऊ लाखामध्ये घेऊ शकता. ही डील तुमची बेस्ट डील असू शकते, एकदम बेस्ट गाडी आहे ही मारुती सुझुकीची. यानंतरची जी मित्रांनो मारुती सुझुकीची कार आहे ती आहे सेवन सीटर, सर्वांची आवडती इर्टिगा.
मित्रांनो, ही गाडी तुम्हाला दोन हजार सोळाच्या पुढची सत्तर ते ऐंशी हजार किलोमीटर चाललेली सात लाखापासून मिळायला सुरू होते. त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, इर्टिगा असेल किंवा कोणतीही कार असेल, ज्या गाडीचं रनिंग जास्त झालं आहे आणि एखादी गाडी, समजा मी तुम्हाला एक उदाहरण देतो, एखादी गाडी दोन हजार सोळामधली आहे आणि तिचं रनिंग झालं आहे पन्नास हजार किलोमीटर आणि एक गाडी आहे दोन हजार अठरामधील आणि तिचं रनिंग झालं आहे एक लाख किलोमीटर, तर तुम्ही बिनधास्तपणे दोन हजार सोळाची गाडी घ्या, कारण इंजिनचं वेअर अँड टिअर वापर कसा झाला आहे हे तुम्हाला रनिंगवरून लक्षात येत असेल आणि ज्यावेळेस रनिंग जास्त झालेलं असेल त्यानंतर त्याच्या पुढे पुढे तुम्हाला ते मेजर मेजर सर्व्हिसिंग करावं लागतील, वेगवेगळे चार्जेस तुम्हाला लागायला सुरू होतात, कारण बऱ्याचशा गोष्टी ह्या अशा असतात की एक लाख किलोमीटरनंतर जास्त वेअर अँड टिअर इंजिनमध्ये सुरू होतो. त्यामुळं कमी रनिंग असणाऱ्या गाड्या आणि चांगल्या कंडिशनमधल्या गाड्या ह्या नक्कीच तुम्ही ह्या दोन्ही घेऊ शकता. एक्सेल सिक्स तुम्हाला या बजेटमध्ये मिळू शकते, पण ती एवढ्या बेटर कंडिशनमध्ये मिळेल असं काही नाही. दहा लाखापर्यंत तुम्हाला एक्सेल सिक्स चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते, तिच्याकडे पण तुम्ही नक्कीच पाहू शकता. यानंतर आहे मित्रांनो महिंद्राच्या गाड्या. महिंद्राची स्कॉर्पिओ जी सर्वांना आवडते, स्कॉर्पिओला महिंद्राचं नावसुद्धा जोडायची गरज नाही, एवढं ते प्रीमियम ब्रँड झालेलं आहे स्कॉर्पिओ, सर्वांना आवडणारी कार आहे स्कॉर्पिओ. तुम्हाला स्कॉर्पिओ दोन हजार सोळाच्या पुढची सत्तर हजार किलोमीटर चाललेली या प्राईसमध्ये मिळू शकते. दहा लाखापर्यंत तुम्हाला बेस्ट कंडिशनमधल्या स्कॉर्पिओ मिळू शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महिंद्राची X U V five hundred आणि स्कॉर्पिओ घेताना आणि बोलेरो तिन्ही गाड्या घेताना गाडीचं रस्टिंग चेक करा, कारण महिंद्राच्या ह्या तिन्ही गाड्यांना रस्टिंगचा खूप मोठा इश्यू आहे. या गाड्या लवकर रस्ट पकडतात आणि एकदा जर का त्या बॉडीला रस्ट लागला असेल तर त्यानंतर ती गाडी घेण्यात काही एक सेन्स वाचत नाही. त्यामुळे जर का ह्या गाड्या घेणार असाल तुम्ही तर या गाड्यांचं सगळ्यात अगोदर तुम्ही रस्टिंग चेक करा, बॉडीला कुठेही रस्टिंग झालेलं नसावं आणि थोडं असेल ते तुम्ही रिपेअर करू शकत असाल तर त्याच्यामध्ये पण तुम्ही त्या गोष्टीवरती नेगोशिएट करू शकता, त्या गोष्टीवरती तुम्ही बार्गेन करू शकता, आणखी प्राईस ड्रॉप करून घेऊ शकता. महिंद्राच्या गाड्या घेताना ही महिंद्रा आणि टाटा दोन्ही कंपन्यांच्या गाड्या घेताना रस्टिंग हे पाहिलंच पाहिजे. तर महिंद्राची स्कॉर्पिओ तुम्हाला दोन हजार सोळाच्या पुढची या प्राईसमध्ये मिळू शकते, सात लाखा ते दहा लाखाच्या मध्ये घेऊन मिळू शकते. दोन हजार सोळाच्या पुढची स्कॉर्पिओ तुम्हाला ह्या प्राईसमध्ये मिळू शकते. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, दोन हजार सोळाच्या अगोदरच्या किंवा दोन हजार चौदा पंधराच्या अगोदरची स्कॉर्पिओ घेणं शक्यतो तुम्ही टाळा, कारण त्या गाड्या घेण्यात आता कोणताही सेन्स वाचलेला नाही आहे. त्या गाड्या खूप जुन्या झालेल्या आहेत, बरेचसे गव्हर्नमेंट नियम पण वेगवेगळे काढत आहे, त्यानंतर तुम्हाला त्याची परमिशन मिळेल की नाही हे देखील माहीत नाही. त्यामुळे तुम्ही गाड्या घेताना सुद्धा दोन हजार सोळाच्या पुढच्याच कन्सिडर कराव्या असं मी तुम्हाला सांगेल. खास करून डिझेलमधल्या गाड्या, पेट्रोलमधल्या गाड्या तुम्ही थोड्याशा जुन्या कन्सिडर करू शकता, पण डिझेलमधल्या गाड्या कन्सिडर करताना तुम्ही दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळाच्या पुढच्याच गाड्या नक्की कन्सिडर करा. यानंतर येते मित्रांनो महिंद्राची पॉप्युलर कार, ती म्हणजे महिंद्रा बोलेरो. बोलेरो तुम्हाला ह्या प्राईस सेगमेंटमध्ये नक्कीच मिळू शकते, चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते. दोन हजार सतराच्या पुढची व चाळीस हजार किलोमीटर चाललेली बोलेरो तुम्हाला ह्या प्राईस सेगमेंटमध्ये मिळू शकते, तुम्ही नक्कीच तिच्याकडे पाहू शकता. यानंतर येते मित्रांनो महिंद्राची X U V three double O, ही गाडी पण एकदम बेस्ट आहे. महिंद्रानं एकदम बेस्ट प्रोडक्ट हे बनवलं आहे. ज्यांना कोणाला ड्रायव्हिंग आवडत असेल, ड्रायव्हिंग करायला आवडत असेल आणि ड्रायव्हिंग प्लेजर आवडत असेल त्यांनी ही X U V three double O नक्कीच घेतली पाहिजे. इतकी बेस्ट कार महिंद्राने या ठिकाणी बनवलेली आहे. तुम्हाला ही गाडी जवळपास दोन हजार वीस पास वीसच्या आसपासची गाडी तुम्हाला आठ ते नऊ लाखाच्या ब्रॅकेटमध्ये मिळू शकते. या गाडीचं रनिंग तीस ते चाळीस हजार किलोमीटरपेक्षा जास्त झालेलं नसावं, कारण खूप लेटेस्ट मॉडेल आहे हे. थ्री एक्स ओ वगैरे नाही, ही थ्री डबल ओ आहे, त्याच्या अगोदरचं व्हर्जन आहे हे, फेसलिफ्टेडच्या अगोदरचं थ्री डबल ओ. तर तुम्ही हे नक्कीच कन्सिडर करू शकता. यानंतर एक गाडी येते मित्रांनो, गाडी खूप चांगली होती, X U V five hundred. मित्रांनो, ही गाडी खूप चांगली, पण एक प्रॉब्लेम आहे या गाडीचा. या गाडीला रस्टिंग खूप फास्ट होतं, रॅटलिंग नॉईज खूप आहे, थोडीशी सर्व्हिस कॉस्ट ह्याची हाय आहे, त्यामुळे तुम्ही याच्याकडे पण पाहू शकता. गाडी खूप चांगली आहे, X U V five double O. मित्रांनो, ही गाडी तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. तुम्हाला दोन हजार अठराच्या आसपासची गाडी आठ लाख ते दहा लाखाच्या आसपास नक्कीच मिळू शकते. तुम्ही महिंद्राची X U V five double O पण नक्कीच पाहू शकता. यानंतर येते मित्रांनो हुंदाई. हुंदाईची क्रेटा तुम्हाला फर्स्ट जनरेशन जवळपास दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा ते वीसच्या मधली क्रेटा तुम्हाला साठ ते सत्तर हजार किलोमीटर चाललेली बेस्ट कंडिशनमधली या प्राईसमध्ये मिळू शकते. आठ सात ते नऊ लाखाच्या मध्ये मिळू शकते. दहा लाखापर्यंत जर का तुमचं बजेट जात असेल, थोडंसं बजेट वाढवून तुम्ही दहा ते अकरा लाखाच्या मध्ये क्रेटा ही नवीन आलेली म्हणजे फेस लिफ्टेड जी क्रेटा आहे सेकंड जनरेशन ही घेऊ शकता. ही गाडी पण एकदम बेस्ट कार आहे. फर्स्ट जनरेशन वाईट नाही आहे, ते पण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये पण खूप चांगलं one point six litre diesel engine येत होतं, बेस्ट कार होती ती पण. पण ही पण तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. जर का तुमचं बजेट दहा लाखापर्यंत गेलं असेल तर तुम्ही सेकंड जनरेशन क्रेटा ही नक्कीच पाहू शकता. यानंतर मित्रांनो हुंदाईची वेर्ना ही गाडीसुद्धा खूप बेस्ट आहे. तुम्हाला या प्राईसमध्ये दोन हजार अठरापासूनची दोन हजार एकवीसपर्यंतची वेर्ना बेस्ट मिंट कंडिशनमधली मिळू शकते. जर का तुम्हाला डिझेल कार घ्यायची असेल तर नऊ लाखापर्यंत तुम्हाला हुंदाईची वन पॉईंट फाईव्हवाली वेर्ना मिळू शकते, किंवा जर का तुम्हाला पेट्रोल पाहिजे असेल तर खूप कमी किमतीमध्ये वेर्ना ही मिळू शकते. यानंतर येते मित्रांनो हुंदाईची वेन्यू. वेन्यू तुम्हाला ह्या प्राईसमध्ये बेस्ट कंडिशनमधली, चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते. डिझेलमधली पण मिळू शकते, पेट्रोलमधली पण मिळू शकते. फर्स्ट जनरेशन जी वेन्यू होती, जी फेसलिफ्टेडच्या अगोदरची होती, ती वेन्यू तुम्हाला ह्या प्राईसमध्ये बेस्ट कंडिशनमधली मिळू शकते. दोन हजार अठराच्या पुढची वेन्यू तुम्हाला आठ लाखाच्या पुढे नक्कीच बेस्ट कंडिशनमधली मिळू शकते. तुम्ही वेन्यूकडे पण पाहू शकता. या गाडीचं रनिंग चाळीस हजार ते पन्नास हजार किलोमीटरपेक्षा जास्त झालेलं नसावं. यानंतर मित्रांनो हुंदाईची प्रीमियम हॅचबॅक I twenty तुम्हाला या प्राईसमध्ये मिळू शकते, खूप चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते. मग तुम्हाला इलिट I twenty पण मिळू शकते आणि लेटेस्ट I twenty पण मिळू शकते. दोन्ही गाड्या तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. आता हे आम्ही गाड्यांचं तुम्हाला रनिंग वगैरे नाही सांगू शकणार, कारण दोन्ही गाड्या वेगवेगळ्या आहेत, दोन्ही गाड्यांच्या कंडिशन वेगवेगळी आहे. डिझेलमध्ये पण होती, पेट्रोलमध्ये पण होती. अगोदरची इलिट I twenty latest आलेली आहे ती पेट्रोलमधली आहे. त्यामुळं ह्या गाड्या तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. हुंदाईची I twenty he best decision असेल तुमच्यासाठी जर का तुम्ही घेणार असाल. I twenty पण तुम्ही ह्या प्राईसमध्ये घेऊ शकता. यानंतर मित्रांनो कियाची सोनेट तुम्हाला या प्राईसमध्ये मिळू शकते. जी लॉन्च झालेली पहिली जी कियाची सोनेट फर्स्ट जनरेशन होती, ती फर्स्ट जनरेशन किया सोनेट तुम्हाला या प्राईसमध्ये नक्कीच मिळू शकते. चांगली गाडी आहे ती, फक्त तिचा एकच प्रॉब्लेम आहे, तिच्यामध्ये रिअर स्पेस कमी आहे. जर का तुम्हाला कियाची सोनेट घ्यायची असेल तर ती दोन हजार वीस साली लॉन्च झाली होती, दोन हजार वीस ते दोन हजार बावीसच्या मधली ह्या प्राईसमध्ये मिळू शकते, बावीस तेवीसपर्यंत मिळू शकते. तिच्यामध्ये फक्त एकच प्रॉब्लेम आहे, तिच्यामध्ये रिअर सीटवरचा स्पेस खूप कमी आहे. म्हणजे जर का तुमच्या हाईट सगळ्यांच्या जास्त नसतील तर तुम्ही ती गाडी नक्कीच कन्सिडर करू शकता. तुम्हाला या प्राईसमध्ये ती चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते. तीस ते चाळीस हजार किलोमीटर चाललेली व दोन हजार वीसच्या पुढची गाडी तुम्ही या प्राईसमध्ये नक्कीच कन्सिडर करू शकता. मित्रांनो यानंतर येते टाटा. टाटाची नेक्सॉन तुम्ही दोन हजार अठरा ते दोन हजार वीसच्या मध्ये सात ते आठ लाखामध्ये नक्कीच घेऊ शकता. जर का तुमचं आठ लाखाच्या पुढचं बजेट असेल, दोन हजार अठराच्या पुढचीच नेक्सॉन तुम्ही घ्या, नाहीतर मी तुम्हाला सज सरळ सजेस्ट करेल की तुम्ही टाटाची पंच पण ह्या प्राईसमध्ये नवीन घेऊ शकता सेकंड हँड नेक्सॉन घेण्यापेक्षा. ती पण खूप चांगली कार आहे. अल्ट्रोज पण खूप चांगली कार आहे. अल्ट्रोज तुम्हाला पाच सात ते साडेसहा ते सात लाखाच्या बजेटमध्ये अल्ट्रोज तुम्हाला चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते. मी तुम्हाला हे जे सांगत आहे X M, X M plus ह्या वेरियंटचं सांगत आहे. जर का एक्स झेड असेल, एक्स झेड प्लस असेल तर ह्याची किंमत थोडीशी वाढू शकते, एक लाख रुपयाचा फरक पकडून आपण चालू शकतो. तर मित्रांनो ही होती टाटाची कार. आणि यानंतर मित्रांनो जी अशी कार सांगणार आहे मी तुम्हाला जी एक ते तीन लाखाच्या बजेटमध्ये पण होती, चार ते सात लाखाच्या बजेटमध्ये होती आणि सात ते दहा लाखाच्या बजेटमध्ये पण ती कार आहे, ती म्हणजे होंडा सिटी. होंडा सिटी मित्रांनो ही अशी कार आहे तुम्हाला प्रत्येक बजेटमध्ये मिळू शकते आणि तुम्ही ती प्रत्येक बजेटमध्ये घेऊ शकता तुमच्या बजेटनुसार. बेस्ट कार आहे. फक्त तुमच्याकडचे जर का रस्ते चांगले असतील आणि तुम्हाला एक परफेक्ट फॅमिली कार आणि कम्फर्ट पाहिजे असेल, चांगलं मायलेज पाहिजे असेल तर होंडा सिटीकडे तुम्ही नक्कीच पाहू शकता. दोन हजार अठराच्या पुढची होंडा सिटी तुम्हाला या प्राईसमध्ये नक्कीच मिळू शकते, चांगल्या कंडिशनमधली मिळू शकते, तर तुम्ही होंडा सिटीकडे पण पाहू शकता. मित्रांनो आता थोडंसं आपण जे कमेंट्स आले होते लास्टच्या दोन व्हिडिओवरती त्याच्यावरती बोलू. खूप साऱ्या कमेंट अशा आहेत की आम्ही कार ट्वेंटी फोर किंवा स्पिनी किंवा अजून बरेचसे असे प्लॅटफॉर्म आहेत, ट्रू व्हॅल्यू आहे मारुतीचं किंवा महिंद्राचं पण आहे सेकंड हँड कारमध्ये, तर यांच्याकडून आम्ही गाड्या घेऊ शकतो का? मित्रांनो तुम्ही नक्कीच गाड्या त्यांच्याकडून घेऊ शकता, कारण त्यांच्याकडे काय असतं की तुम्ही त्यांच्याकडून गाडी घेतल्यानंतर तुम्हाला सेवन डे बायबॅक गॅरंटी असते, इंजिनवरती एक वर्षाची वॉरंटी ते देत असतात. पण एक गोष्ट पण लक्षात ठेवा मित्रांनो, त्यांच्याकडून कार घेत असताना त्या गाडीची किंमत तुम्हाला ॲक्च्युअल किमतीपेक्षा चाळीस ते पन्नास हजार रुपयांनी जास्त लागते. जर का तुम्हाला जास्त कार शोधण्यामध्ये इंटरेस्ट नसेल, तुम्हाला जर का कोणाची कार सापडत नसेल अशी, तर तुम्ही नक्कीच डायरेक्ट त्यांच्याकडे जाऊन गाडी घेऊ शकता. बाकीचे जे डीलर आहेत त्यांच्यापेक्षा तर त्यांच्याकडून गाडी घेतलेली ही बेस्ट डील असू शकते, कारण त्यांच्याकडे चेकिंग पण खूप चांगल्या पद्धतीने केलं जातं आणि फसवणूक त्या ठिकाणी होत नाही. बाकीचे डीलर फसवायलाच बसलेले आहेत, खूप सारी फसवणूक होती. खूप सारे यूट्यूबर पण असे आहेत की त्या डीलरकडून पैसे घेत आहेत, त्यांचे व्हिडिओ बनवतात, त्यांना प्रमोट करतात आणि त्यानंतर फसवणूक होती ती तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांची. त्यामुळे मित्रांनो कुठलाही यूट्यूबचा असा व्हिडिओ बघून ह्या ह्या दुकानात जाऊन किंवा ह्या ह्या डीलरकडे जाऊन गाडी घेऊ नका. तुम्ही स्वतः रिसर्च करा, स्वतः त्या ओनर जे गाडीचे ओनर असतील त्यांच्याकडून जर का तुम्ही गाडी घेतल्या ना तर तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये मिळू शकते. यासाठी तुम्ही फेसबुकमधले ग्रुपचा यूज करू शकता. फेसबुकमध्ये खूप सारे ग्रुप असतात, प्रत्येक गाडीच्या ब्रँडचे ग्रुप आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करा. कोणाची सेल करायची आहे का बघा, ओ एल एक्सवरती जावा किंवा आपल्या ओळखीच्या माणसांना सांगा. पण जर का तुम्ही डीलरकडे गेलात तर खूप काळजीपूर्वक पूर्ण डील करा, कारण खूप फसवणूक केली जाते. तर मित्रांनो हेच होतं या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला अगोदर लाईक करा. मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओज खूप सारे लोक बघतात पण सबस्क्राईब कोणच करत नाही आहे. तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कार रिलेटेड जेन्युइन माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. फक्त सेकंड हँड कारबद्दलच नाही तर नवीन कार, कारबद्दलचे फीचर, कारच्या इंजिनबद्दलची माहिती, नवीन कारचे रिव्ह्यू, कम्पॅरिझन, व्हेरियंट, सगळ्या गोष्टी आपण या चॅनलवरती घेऊन येणार आहोत हळूहळू. तर तुमचा सपोर्ट तुम्ही दाखवा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट म्हणून तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.